Anjangaon Surji जयस्तंभ चौकात रात्री सात वाजता शिवसेना शिंदे गटाचे तथा महायुतीचे अधिकृत उमेदवार कॅप्टन अभिजीत अडसूळ यांची भव्य प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला संपूर्ण दर्यापूर मतदारसंघातून भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. खास करून सभेला लाडक्या बहिणींनी हजारोच्या संख्येनं सहभाग नोंदविला हे विशेष. सभेचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट कमलकांत लाडोळे उपस्थित होते. ही प्रचार सभा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ, उमेदवार कॅप्टन अभिजीत अडसूळ, गुजरात येथील माजी खासदार पटेल, बाळासाहेब वानखडे, प्रशांत डेहनकर, सुरेखाताई ठाकरे, डॉक्टर विलासराव कविटकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत व फटाक्यांची आतिषबाजी करून संपन्न झाली. सभेला मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या बहिणींमुळे कॅप्टन अभिजीत अडसूळ यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
कृपया स्टेजवर येतील. प्रफुलजी होरे कृपया स्टेजवर येतील. नितीन भाऊ चौखंडे कृपया स्टेजवर येतील. चरणदास इंगोले रिपाई कृपया स्टेजवर येतील. तसेच हेमलताताई लेंडे कृपया स्टेजवर येतील. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा आणि भारत मातेचा, त्यानंतर हेमलताताई लेंडे, प्रियंकाताई मालटणे कृपया स्टेजवर येतील. संतोष भाऊ काळे सर कृपया स्टेजवर येतील. क्षितिज श्रवणकर कृपया स्टेजवर येतील. नीताताई कोचरे कृपया स्टेज येतील. शिलाताई सगले कृपया स्टेज येतील. मेघाताई भारती, विद्याताई गणिता गडेकर कृपया स्टेजवर येतील. शीतलताई मलंगे कृपया स्टेजवर येतील. लोळे मॅडम, लोळे साहेब, लोळे मॅडम कृपया स्टेजवर येतील. नंदकिशोर रेखाते कृपया स्टेजवर येतील. गौरव चांदूरकर कृपया स्टेजवर येतील. मनीष भाऊ मेन कृपया स्टेजवर येतील. राजेंद्र रेखाते कृपया स्टेजवर येतील. मुन्नाभाऊ इसोकर कृपया स्टेजवर येतील. सर्व वरील मंडळींनी कृपया स्टेजवर आहे.
लेडीज आहे की जेंट्स आहे किरण?
आज
हा, हॅलो, किरणताई देशमुख आपण स्टेजवर यावे.
महादेवराव गोळे कृपया स्टेजवर येतील. सर्व सर्व पाहुणे मंडळींनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावे. संत रुपलाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेबजी ठाकरे यांचंही पूजन आज होत आहे.
पूनम अग्रवाल मॅडम कृपया स्टेजवर येतील. बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे सुद्धा फोटो फोटो पूजन होत आहे. आज बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. आज आपल्याला बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली श्रद्धांजली सुद्धा द्यायची आहे. सर्वांना त्यांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. आपण प्रथम पहिले श्रद्धांजली अर्पण करू, नंतर बाकीच्या कार्यक्रमाला सुरू पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. आपण सर्वांनी सर्व श्रद्धांजलीसाठी सर्वांनी उभे.
सर्वजण एक मिनिट सावधान, शांती शांती, खाली बसून घ्या सर्व. सर्व मंडळी जी उभी आहे समोर जागा आहे बसायला, बसून जा समोर. या बाजूची सर्व मंडळी, सर्व मंडळी खाली बसून जा थोडं पहिले आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. या बाजूची गाळ्या करायसाठी थोडीशी त्रास होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपले माननीय आनंदरावजी अडसूळ, केंद्रीय मंत्री यांचं आपल्याला पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. तरी मी शहर मंडळ अंजनगाव सुर्जी माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. सुधाकर भाऊ फुलंबेकर, श्रीरामजी नेहर कृपया स्टेज.
आदरणीय
मनोहरजी लोटे भारतीय जनता पक्ष आणि दुसरं नाव अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे अध्यक्ष मनोहरजी लोटे कृपया स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुखदेवराव पवार अनुसूचित जाती माननीय सुखदेवजी पवार आणि मनोहरजी लोटे कृपया स्टेजवर येतील. आजच्या या कार्यक्रमाचा प्रास्ताविक गोपाल भाऊ चंदन, विधानसभा प्रमुख भाजपा असं हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गोपालभाऊ चंदन.
भारत माता की. मला असं वाटते का आपण द्वारका चौकातून चालत चालत आलो तर सगळ्या माझ्या भगिनी थकल्यासारख्या दिसून राहिल्या. निवडणूक संपल्या संपल्या आपल्या खात्यात पैसे येणार, काळजी करायची गरज नाही.
म्हणून जयघोष उपस्थित जेवढी मंडळी आहे त्याच्यापेक्षा आवाज मोठा आला पाहिजे. त्यांच्या प्रचारार्थ उपस्थित या मंचावर आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार आणि अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब, आपल्या विधानसभेचे उमेदवार कॅप्टन अभिजीतजी अडसूळ साहेब, आपल्या दर्या या अंजनगाव सुर्जीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय कमलकांत भाऊ लाडोळे, आमच्या मातृतुल्य भगिनी मंजुषाताई लोढे.
भारतीय जनता पार्टीचे खास करून मध्य प्रदेशमधून दर्यापूरमध्ये निरीक्षक म्हणून ज्यांची नेमणूक झाली असे भाजपाचे माजी खासदार पटेल साहेब, व्यासपीठावरील माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही, व्यासपीठ खूप मोठं आहे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माता बंधू भगिनींनो आणि सर्व मित्र, आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने बाळासाहेबांनी सर्वांना वाकून नमस्कार केला की एवढा लांबचं अंतर आपण माझ्या सोबत चालून पार केलं आणि पुन्हा इकडे येऊन आपण या सभेसाठी थांबला, म्हणून एकदा पुन्हा एकदा आपल्याला वाकून एकदा नमस्कार करून आपलं अभिवादन करतो. आपण सर्व बुद्धी किती भ्रष्ट आहे, त्यांची बुद्धी किती भ्रष्ट आहे हे लक्षात येत. जे दर्यापूर आणि अंजनगावला दत्तक घ्यायला चालू यांच्यावर खऱ्या अर्थानं भाष्य करणं सुद्धा पाप आहे, कारण पक्ष एकाचा, चिन्ह दुसऱ्याचं, फोटो तिसऱ्याचे, या देशामधलं एकमेव आगळं वेगळं उदाहरण हे आपले दर्यापूर आणि अंजनगावची जनता बघते. कधीच बघायला मिळालं नसेल असा थयथयाट. आधी दोन तीन दिवस शेवटच्या दिवशी येणार होते बाहेर, परंतु बारा तारखेला त्यांना कळलं की आता निधी आणला, परंतु या सहा महिन्यामध्ये मी आमदार नाहीये, तरी देखील शंभर करोड रुपये या मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडून खेचून आणलेले आहेत.
आज साठ करोडचा पंच्याण्णव पाचचा एम आर ई जी एसचा निधी ग्रामीण भागामध्ये जिथे शेतकऱ्यांचा माल घरापर्यंत पोहोचत नाही त्या शेतकरी बांधवांना त्यांचा माल कसा आणता येईल त्यांच्या घरापर्यंत, यासाठी पांदन रस्ते जवळजवळ साठ करोडचे मिळाले आणि आपण हे अठरा करोड मंजूर करावे. त्या देव माणसांनी पुढच्या मागचा विचार न करता एका मिनिटामध्ये अठरा करोड रुपये मंजूर केले आणि त्या ठिकाणी
हॅलो. आदरणीय सौ सुरेखाताई ठाकरे, स्टार प्रचारक आजच्या.
रोजगार आपल्या तरुणांना उपलब्ध होणार. आज ताई मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व. आज दहा करोड रुपये दर्यापूर आणि अंजनगाव शहरासाठी दोन महिन्यापूर्वी मी आणले. आज भावलिंगाच्या मंदिराला त्या ठिकाणी वीस लाख रुपये टाकले, श्रीकृष्ण मंदिराला वीस लाख रुपये त्या ठिकाणी टाकले, त्या ठिकाणी गटारी, त्या ठिकाणी रस्ते, त्या ठिकाणी एवढंच नाही जातीपातीचं राजकारण न करता नवगाजी प्लॉट सारख्या ठिकाणी सुद्धा रस्ते आणि नाली बांधकामासाठी मुस्लिम बांधवांसाठी मी सुद्धा काम त्या ठिकाणी टाकले. मी जातीपातीचा विचार केला नाही. आज जे जे रस्ते, जे जे नाल्या, जी जी कामं माझ्या समोर आली त्या सर्वांना न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी केले. हा डीपीडीसीचा निधी आला साडेपाच करोड रुपयाचे ते रस्ते, तो निधी मी या ठिकाणी टाकला. हा तीन करोड आठ लाख रुपये मुरादेवीला टाकले. तीर्थक्षेत्र ब दर्जा मी आमदार असताना दिला होता. दहा वर्ष हे दोन आमदार येऊन गेले, कोणी त्याला निधी टाकला नाही, मी त्या ठिकाणी निधी टाकला. ती परिस्थिती तुमच्यापैकी कोणावरही उद्या येऊ शकते, तुमच्या कुटुंबातल्या कोणावरही ती परिस्थिती उद्या येऊ शकते. एकावन्न लोकांपैकी कोणीही तुमच्या पशुपतीनाथ सारख्या ठिकाणी अडकू शकतो. त्या ठिकाणी रोजगारासाठी तुमची मुलं भटकत आहेत. त्या ठिकाणी ज्या देवीला, मुरा देवीला आपण नवरात्रीमध्ये नवस ठेवतो त्या देवीसाठी तीर्थक्षेत्र ब दर्जा अभिजित अडसूळ सोडून गेला होता. आजपर्यंत कोणी निधी टाकला नाही. त्यावर जेव्हा पखार आणि पांडे सर बोलतात अभिजित अडसूळ आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचंय, रात्री दीड वाजता त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटवतो आणि तीन करोड आठ लाख रुपये आणून देतो. अरे या उमेदवारामध्ये हिंमत आहे का? कुठल्या उमेदवारामध्ये हिंमत आहे का? फक्त आम्ही तीन लाख तीन हजाराचा तुम्हाला किराणा देऊ पंचवीस तारखेला. अरे तो किराणा घ्या, त्या किराणाचे कुपन घ्या आणि जेव्हा पडेल ना तेव्हा त्याच्या घरात घुसा आणि त्याच्या घरातला किराणा घरी घेऊन.
म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्या मनाशी खेळायचं, तुमच्या मेंदूमध्ये काहीतरी टाकायचं, म्हणजे फक्त एक नीच प्रवृत्ती या जिल्ह्यातली ही संपवण्याची वेळ या ठिकाणी आली. त्या ठिकाणी आपण म्हणतो भारतीय जनता पार्टीचे झेंडे, भारतीय जनता पार्टीचे प्रचारक, आम्ही अमक, आम्ही तमक, आम्ही भाजप आमच्या सोबत. अरे ज्या ठिकाणी तुझा नवरा उभा आहे त्या ठिकाणी तर भाजपा पूर्ण तुझ्या विरोधामध्ये उभी आहे, संपूर्ण भाजप विरोधामध्ये तुझ्या. तिकडची भाजप तुम्ही थांबवू शकत नाही आणि इकडची भाजप तुम्ही घेऊन चालला. स्वतःच्या विरोधातली भाजप तर तुम्ही थांबवू शकत नाही, या भाजपला काय तुम्ही थांबवता? आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारची आमिष देऊ दे, कुठल्याही प्रकारची नाटकं करू दे, तुमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या माणसाचा काहीही प्रॉब्लेम झाला, मुख्यमंत्री सहायता निधी लागला, कुठलं ऑपरेशन करायचं झालं, कुठलं सरकारी अधिकाऱ्यांनी त्रास दिला, आजही मी आमदार नसताना सुद्धा तुमचा कुठलाही प्रश्न एका मिनिटात सोडवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, कारण मुख्यमंत्र्याचा हात माझ्या डोक्यावर आहे. त्या मुख्यमंत्र्याचा हात माझ्या डोक्यावर आहे आणि हे तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. मुख्यमंत्री त्या दिवशी दर्यापूरमध्ये आले, ते भाषण करत होते. म्हटलं साहेब या ठिकाणी बारी समाज माझ्या इकडे मोठ्या नंबरती आहे, त्या ठिकाणी संत रूपलाल महाराजांचं स्मारक आपल्याला इंटरनॅशनल लेवलचं स्मारकासाठी मला त्या ठिकाणी करोडोनी निधी लागेल. साहेबांनी लगेच सांगितलं ठीक आहे, मी स्मारकाला निधी देतो. म्हटलं त्या ठिकाणी आमच्या बारी समाजाच्या महामंडळाला आपण उपकंपनी केलं, त्या महामंडळाला पूर्ण महामंडळाचा दर्जा मिळाला पाहिजे. साहेबांनी लगेच सांगितलं महामंडळाला पूर्ण दर्जा देतो.
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीचा उमेदवार म्हणून आपण पाहिलं त्या ठिकाणी आज उमेदवार म्हणून मी आहे आणि अशा वेळी सर्व तिन्हीच्या तिन्ही पक्ष पूर्ण ताकदीने सर्व पदाधिकारी आज माझ्या सोबत आहेत. आणि अशा वेळी खास करून लाडकी बहीण योजना आपण माननीय मुख्यमंत्र्यांमार्फत जी दिलेली आहे पंधराशे रुपये आणि आज पाच महिन्याचे जवळजवळ सात हजार पाचशे रुपये. दिवाळी सुद्धा आज चांगली गेलेली आहे महिलांना. आणि एक मार्केटमध्ये पाहिलं तर बाजारामध्ये सुद्धा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के वाढ त्या ठिकाणी दिसलेली आहे. आणि ती दिवाळी खऱ्या अर्थानं आज साजरी करतात की काय त्या महिला, त्या पद्धतीने त्या सगळ्या महिला आज बाहेर निघाल्या होत्या.
आज मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने लोक आज बाहेर निघाली होती आणि तुडुंब रस्ते भरलेले होते. त्या ठिकाणी फटाक्याची आतषबाजी असो किंवा गाणी असो किंवा फटाके असो, रांगोळ्या काढल्या, जागोजागी त्या ठिकाणी सत्कार घेतले जात होते. एक खरी दिवाळी या ठिकाणी साजरी झाली असं मला वाटतं. खऱ्या अर्थामध्ये राजकारणामध्ये अशा गोष्टी होणं हे अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्या दुर्दैवी घटना ठराविक लोकांसोबतच का घडतात हा फार मोठा प्रश्न या अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. प्रत्येक वेळी निवडणूक आली जेव्हा दिसतं की बाबा बडनेरा आणि दर्यापूरची जागा आपल्या हातातून जाणार आहे, तेव्हा कुठेतरी जातीपातीमध्ये तेढ निर्माण करायचा आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा, परंतु हा केविलवाला प्रयत्न आहे आणि त्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही. परंतु अमरावतीकर फार हुशार आहेत. दर्यापूर अंजनगावची जनता आणि बडनेराची जनता ही अतिशय हुशार आहे. ही जातीपातीच्या या तेढाला अतिशय म्हणजे कुठल्याही प्रकारे हे घालणार नाही, भीक घालणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला परवा नक्कीच जनता ती निवडणूक हातामध्ये घेऊन त्यांना त्यांची जागा नक्कीच त्यामध्ये शंभर टक्के मला खात्री आहे की तेवीस तारखेला जो निकाल लागेल त्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून दर्यापूरकर जनता त्या ठिकाणी मला प्रचंड मताधिक्याने निवडून देईल आणि विधानसभेला दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातून शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचा भगवा ध्वज घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भगवा ध्वज पोहोचवू ही पूर्ण खात्री. नक्कीच त्याचा फायदा त्र्याऐंशी हजार सहाशे सत्तावन्न महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळाला आहे. आज आम्ही जागोजागी गावोगावी शहरामध्ये ज्या ठिकाणी जातो, घराघरात जातो, त्यावेळी महिला भगिनीच्या जेव्हा लाडकी बहीण हाक मारली तर तिच्या चेहऱ्यावर जी खुशी असते, जो आनंद असतो तो त्यांच्या चेहऱ्यावरचा दिसतो आणि तो आनंद नक्कीच वीस तारखेला त्यांच्या मतदानामधून आपल्याला दिसतो.